सत्तेच्या सारीपाटात निवडणुका आल्या की शेतकरी राजा असल्याचं सांगितलं जातं, पण शेतकऱ्यांना काहीच मिळत नाही. भाजप सरकारनं बड्या उद्योगपतींची कर्ज माफ केली, पण शेतकऱ्यांकडे भाजपचं साफ दुर्लक्ष झालं. भाजपच्या राज्यात शेतकरी नावापुरताच राजा उरलाय, अशी टीका नितीन बानुगडे पाटील यांनी केली. ठाकरे गटाच्या वतीनं शेतकरी कर्जमुक्ती दिंडी आयोजित केली आहे. या दिंडीला चंदगडमधून सुरुवात झाली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाल्याशिवाय शिवसेना ठाकरे गट मागे हटणार नाही, असा इशारा बानुगडे पाटील यांनी दिलाय. राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करावा या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं शेतकरी कर्जमुक्ती दिंडी आयोजित केली आहे. चंदगडमधून या दिंडीला सुरुवात झाली. भारत कृषी क्षेत्रात नेहमीच आघाडीवर राहिलाय. महाराष्ट्रानं कृषी क्षेत्राच्या विकासात मोठं योगदान दिलंय. प्रत्येक निवडणूक आली की शेतकरी राजा असल्याच्या आरोळ्या ठोकल्या जातात, पण या शेतकऱ्याला मूलभूत सोयीसुविधा दिल्या जात नाहीत. सरकारच्या धोरणामुळे शेतकरी आता राजा राहिलेला नाही, असं बानुगडे पाटील यांनी नमूद केलं. संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे यांची जोरदार भाषणं झाली. यावेळी उपनेते संजय पवार, जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, रियाज शमनजी, चंगेज खान, नवेज मुल्ला, उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, संजय चौगुले, वैभव उगळे, तालुका प्रमुख दिलीप माने, अजित खोत, युवराज पोवार, अवधूत पाटील, राजू रेळेकर, वसंत नाईक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.